गेल्या सहा ते आठ महिन्यांपासून बांगलादेशात अराजकता आहे. बांगलादेशात विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली दोन हजार चोवीसमध्ये जे उत्पात घडवणारे आंदोलन झालंय, बांगलादेशातील हिंसाचारानंतर शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि देशातून पलायन केलं आणि त्यांनी भारतात आश्रय घेतला. त्यानंतर बांगलादेशात अनेक घडामोडी घडल्या. बांगलादेशात मोहम्मद युनुस यांचं सरकार आलं. मात्र सध्या बांगलादेशामध्ये अनेक नवनव्या पक्षांचा उदय होताना दिसतोय. अशा परिस्थितीत एक N C P National Citizen Party या पक्षाची स्थापना झाली आहे. काय आहे हा पक्ष, कोणी स्थापन केलाय, काय आहे उद्देश, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. बांगलादेशातील ज्या घटकांनी एकत्र येऊन आणि ज्या उद्देशानं एन सी पी स्थापन केली आहे ते समजून घेतलं तर बरंच काही वेगळे खुलासे होतील. बांगलादेशात विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली दोन हजार चोवीसमध्ये जे उत्पात घडवणारं आंदोलन झालं, ज्यामध्ये अल्पसंख्याक हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध यांच्यावर हल्ले करून त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्यात आलं. त्या विद्यार्थी आंदोलनाचा नेता नाहिद इस्लाम हा बांगलादेशातल्या नॅशनलिस्ट सिटीझन पार्टी अर्थात एन सी पीचा निमंत्रक म्हणजेच सर्वेसर्वा आहे. बांगलादेशातील प्रस्थापित राजकीय पक्ष शेख हसीना वाजेद यांची अवामी लीग, बेगम खालिदा झिया यांची बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि अन्य स्थानिक राजकीय पक्ष यांना वगळून बांगलादेशाला पूर्णपणे नवीन राजकीय, सामाजिक आणि आर्थिक मार्गावर नेण्यासाठी नॅशनल सिटीझन पार्टीची म्हणजेच एन सी पीची स्थापना करण्यात आल्याची घोषणा नाहिद इस्लामनं केली आहे. बांगलादेशात आत्तापर्यंत घराणेशाही, भ्रष्टाचार, नोकरशाही यांच्यामुळे वंचित राहिलेल्या सर्व समाज घटकांना सामावून घेऊन बांगलादेशात संपूर्णपणे नव्या पद्धतीची राज्यघटना रचना करण्याचा इरादा नाहिद इस्लाम याने एन सी पी स्थापन करताना बोलून दाखवलाय. पण त्याने आपल्या टीममध्ये दहा विद्यार्थी आंदोलन नेत्यांना सामील करून घेतलं. हे सगळे मुस्लिम आहेत, यामध्ये कोणीही हिंदू, बौद्ध किंवा ख्रिश्चन या अल्पसंख्याक समुदायापैकी नाही. बांगलादेशाच्या स्थापनेपासून त्या देशात घराणेशाही, भ्रष्टाचार, नोकरशाही यांनी थैमान घातलं. लष्करानं प्रत्येक नागरी कारभारामध्ये तोंड खुपसलं, त्यामुळे बांगलादेशाची अपेक्षित प्रगती होऊ शकली नाही आणि देशातल्या सगळ्या समाज घटकांना न्याय मिळू शकला नाही. देशातला बहुसंख्य समाज उपेक्षित, अडाणी आणि वंचित राहिला. या सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देणारा आणि मध्यम मार्ग अवलंबणारा राजकीय पक्ष नॅशनलिस्ट सिटीझन पार्टी अर्थात एन सी पी नव्याने उदयाला आल्याची घोषणा नाहिद इस्लामने केली आहे. बांगलादेशात शेख हसीना यांच्या विरोधात उभ्या राहिलेल्या आंदोलनाला जमाते इस्लामी या कट्टर जातीयवादी संघटनेनं सर्व प्रकारचा इंधन पुरवठा केला होता.
त्यामध्ये पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S आयचा देखील हात होता. इतकंच काय, पण डीप स्टेटनं नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांच्या साह्यानं बांगलादेशात खोलवर असंतोषाची बीजं पेरली. याचा परिपाक म्हणूनच बांगलादेशातल्या जनतेनं निवडून दिलेलं शेख हसीना यांचं सरकार विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली उखडून फेकलं गेलं. शेख हसीनांना भारतात आश्रय घ्यावा लागला. त्यानंतर बांगलादेशात जिहादी कट्टरवाद्यांनी धुमाकूळ घातला. वंगबंधू शेख मुजीबुर रहमान यांचं नाव इतिहासातून कायमचं पुसण्याचा प्रयत्न केला. बांगलादेशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाला काळिंबा फासला. हे सगळे विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली घडवण्यात आलं. आता ज्यावेळी बांगलादेशात लोकशाही पुनर्स्थापनेची आणि शेख हसीना पुन्हा बांगलादेशात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे, तोच बांगलादेशात प्रस्थापित राजकीय पक्षांच्या विरोधात आवाज उठवणारा एक राष्ट्रीय पक्ष म्हणून एन सी पी काढण्यात आल्याचा दावा केला जातोय. या पक्षाच्या मागे उभ्या असणाऱ्या सर्व शक्ती या जिहादी कट्टरतावादी आणि पाकिस्तानच्या हातातलं खेळणंच आहेत. नव्या पक्षाचं नाव जरी नॅशनलिस्ट सिटीझन पार्टी अर्थात एन सी पी असलं, असं गोड गुलाबी असलं आणि ते वरवर लोकशाहीवादी वाटत असलं तरी संबंधित पक्ष स्थापन करणारे आणि चालवणारे दोन्ही जिहादी कट्टरतावादी बांगलादेशाला नव्या खड्ड्यात घालण्याच्या बेतात आहेत. कारण या पक्षाची राजकीय आणि सामाजिक पायमुळं बांगलादेशात धुडगूस घालणाऱ्या जातीय नागरिक कमिटीमध्येच आहेत. सगळ्या घटना घडामोडीचा अर्थ फारसे बिटवीन the lines न वाचता हे समजण्यासारखं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.